पदार्थाचं हब तयार झालं की काय अशी या ठिकाणी भीती वाटू लागली आहे. पालकमंत्र्यांचं पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष असं वाटतंय, कारण पुण्याजवळच्या एम I D सीच्या कुरकुंभमध्ये हे ड्रग्सचे तीन तीन कारखाने या ठिकाणी सापडत आहेत आणि ह्याचं रॅकेट एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं आहे की पुण्यात येणारा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतोय आणि त्याच्यासाठीच की काय ही अंमली पदार्थ तयार केली जात आहेत. आणि पुण्यातले आणि महाराष्ट्रातले आपल्या राज्यातले विद्यार्थी ह्या विद्यार्थ्यांच्या नादाला लागून तेही या विळख्यात अडकतात की काय अशी भीती या पुणे शहरामध्ये आता वाटू लागलेली आहे. कुरकुंभमधले कारखाने आणि त्यांना दिलेले प्लॉट हे ह्याचं उत्पादन वेगळ्या प्रकारच्या कारणासाठी त्यांना परवानगी दिली होती, परंतु ते अवैध मार्गाचा अवलंब करून ड्रगचं रॅकेट, ड्रगचं उत्पादन, एम डी ड्रगचं उत्पादन या ठिकाणी घेऊ लागले आणि अठराशे तीस किलो एक दिवशी सापडतंय, आज देशाच्या राजधानीमध्ये नऊशे सत्तर किलो सापडतंय. आणि हे रॅकेट चालवणारा आंतरराष्ट्रीय दर्जाचा गुन्हेगार नेपाळमार्गे कुवेतला पळून जातोय. असं या देशात वारंवार का घडतं? मोठ्या प्रकारचे गुन्हे करायचे आणि परदेशात पळून जायचं ही आपल्या देशातल्या राज्यकर्त्यांची त्यांना सूट आहे की काय अशी भीती या ठिकाणी वाटते. म्हणून कुरकुंभमधल्या कारखान्यावर अंकुश कोणाचाच नाही आहे. खरं तर प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा अंकुश त्यांच्यावर पाहिजे होता की या सांडपाण्यातनं तिथलं धरण आणि नदी, भीमा नदी असेल आणि धरण असेल, हे दोन्ही पण प्रदूषित झालंय. मग हे दर महिन्याला ह्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळांनी तिथं उत्पादन काय होतंय, कशा प्रकारे होतंय याचा अंकुश उद्योग मंत्र्याचा सुद्धा आणि त्याच्या खात्याचा सुद्धा पाहिजे. म्हणून आम्ही पालकमंत्र्यांना पुण्यामध्ये आल्यावर हा जाब विचारणार आहोत की तुमच्या सरकारचं नेमकं धोरण काय, तुमचे उद्योगमंत्री, पर्यावरण मंत्री काय करतायत त्यांचा अंकुश नाही, गृह खातं काय करतंय. इतक्या प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याचा माहेर, विद्येचं माहेरघर हे लोप पावलं लावलं काय? आणि खरं तर या लोकांना, या ड्रग रॅकेटवाल्या लोकांना महत्त्वाचं गिराईक म्हणजे या पुणे शहरात फोपावलेले पब आणि हुक्का पार्लर या ठिकाणी सहज उपलब्ध होणारे गिराईक खिशातनं पुढे आणलं तरी सहज त्यारित्या त्यांना ते देऊ शकतात आणि हा व्यापार पुण्यातच मोठ्या प्रमाणात फोपावला गेलेला आहे. हे अटक केलेले गुन्हेगार यांच्याकडे मर्सिडीज गाड्या कुठून आल्या? जे गुन्हेगार आत्ता दोन महिन्यापूर्वीच सुटून आले मकोकामधून आणि त्यांच्याकडे दोन महिन्यामध्ये मर्सिडीज गाड्यामध्ये फिरू लागले. तर ही फोपावलेली ही गुन्हेगारी, ही गुन्हेगारीला वाढीस लागण्याकरता हा ड्रग्जचा व्यापार फोपावलाय का?